भारतीय जनता पार्टी संलग्न राष्ट्रीय सर्व श्रमिक संघामधील पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. श्रमिक संघाच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या या 18 जून 2025 रोजी करण्यात आल्या. या कार्यक्रमाचे आयोजन प्रदेश कार्यालय मुंबई येथे पार पडले. भारतीय जनता पार्टी संलग्न राष्ट्रीय सर्व श्रमिक संघाच्या 6 पदाधिकाऱ्यांच्या फेरनियुक्त्या करण्यात आल्या आहेत. यामध्ये कोकण उपाध्यक्ष शैलेश पाटील, रायगड जिल्हाध्यक्ष राजेश पाटील, रायगड जिल्हा उपाध्यक्ष किशोर मोरे, पनवेल उरण खालापूर अध्यक्ष श्री नवदीप शेठ पाटील, पनवेल तालुकाध्यक्ष जितेंद्र निंबाळकर आणि पनवेल तालुका सल्लागार वसंत मोरबाळे यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. नियुक्त झालेल्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. हे पत्र महाराष्ट्र प्रदेश माजी अध्यक्ष तसेच आमदार संजय भाऊ केनेकर आणि महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष राष्ट्रीय सर्व श्रमिक संघ प्रमोद जाधव यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र प्रदेश माजी अध्यक्ष आणि आमदार यांनी नियुक्त झालेल्या पदाधिकाऱ्यांच्या कामाचे कौतुक देखील केले. त्याचबरोबर त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देखील दिल्या. Bureau report, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.